वसुबारस दिवाळीचा पहिला सण. आज आपण पाहणार आहोत की वसुबारस का साजरी केली जाते. नमस्कार मित्रांनो, दिवाळीचा सण सुरू होतो तो वसुबारस या सुंदर आणि पवित्र दिवसाने. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे बारावी तिथी. या दिवशी आपण गोमातेची पूजा करून दिवाळीचा शुभारंभ करतो. तर कथेची सुरुवात काय आहे ते पाहूयात. एकेकाळी एका छोट्या गावात एक ब्राह्मण आणि त्याची पत्नी राहत होते. दोघंही साधे, भक्तिभावाने जगणारे, पण त्यांच्या आयुष्यात एक मोठं दुःख होतं. त्यांना मूल नव्हतं. ते रोज देवाची प्रार्थना करत, दानधर्म करत, पण काहीच फल मिळत नव्हतं. वसुबारसाचा दिवस आला. एक दिवस त्यांच्या दारात एक वृद्ध स्त्री आली. तिचं रूप तेजस्वी होतं, डोळ्यात करुणा होती. तिने सांगितलं, आज वसुबारस आहे. आजच्या दिवशी जो श्रद्धेने गायीची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होतात. ब्राह्मण दाम्पत्याने तिचं सांगणं मनापासून ऐकलं. त्यांनी गावातील एक सुंदर गाय आणली. तिच्या वासरासह ती आपल्या दारात आणली. दोघांनी त्या गायीला आंघोळ घातली, तिच्या अंगावर फुले आणि हळद कुंकू लावलं आणि म्हणाले, गोमाते, तूच आमची जननी आहेस. आम्हाला तुझं आशीर्वाद मिळू दे. त्यांनी गायीला गोड पदार्थ खाऊ घातले, दिवे लावले आणि आरती केली. गोमातेचे आशीर्वाद त्यांना मिळाले. त्या रात्री ब्राह्मण दाम्पत्य झोपले आणि स्वप्नात त्यांना गोमाता प्रकट झाली. गोमाता त्यांच्यावर प्रसन्न झाली. तिच्या शरीरातून तेज झळकत होतं. ती म्हणाली, तुमच्या भक्तीने मी प्रसन्न झाले आहे. असे गोमाता त्या दाम्पत्यांना म्हणाली, लवकरच तुमच्या घरी लक्ष्मी स्वरूप कन्या जन्म घेईल. काही महिन्यानंतर त्यांच्या घरी एक सुंदर तेजस्वी कन्या झाली. गावभर आनंद पसरला. तेव्हापासून त्या गावात प्रत्येक वर्षी लोक वसुबारस हा सण भक्तिभावाने साजरा करू लागले. वसुबारसेचे महत्त्व काय आहे ते पाहूयात. वसुबारस आपल्याला शिकवते की ज्यांनी आपल्याला पोसलं त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करायची हीच ती वेळ आहे. गाय ही फक्त प्राणी नाही, ती गोमाता म्हणजेच सर्व देवतांचा वास असलेली माता आहे. तिच्या दुधातून आपण वाढतो, तिच्या शेणाने आणि गोमूत्राने आपण शुद्धी करतो आणि तिच्या पूजेने आपल्या आयुष्यात समृद्धी येते. म्हणूनच वसुबारसाच्या दिवशी दूध, दही, तूप, ताक, लोणी यांचा वापर केला जात नाही.
कारण तो दिवस गाय मातेच्या सन्मानाचा असतो. शेवट याच्यातून आपल्याला संदेश असा पाहायला मिळतो की दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस आणि तोच या सणाचा पाया आहे. कृतज्ञता, प्रेम आणि भक्तिभावांचा हाच तो दिवस आहे. चला, या दिवाळीत आपण फक्त घर उजळवून उजळवू नका, तर आपल्या मनातही कृतज्ञतेचा दिवा लावा. गाय मातेच्या कृपेने आपल्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी नांदो. सर्वांना वसुबारसच्या आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय गो माता. शुभ दीपावली.